आज तीस ऑक्टोबर, भारताच्या अणुयुगाचे जनक, महान अणुशास्त्रज्ञ डॉक्टर होमी जहांगीर भाभा यांचा जन्मदिन. डॉक्टर भाभा यांनी अणुशक्तीचा उपयोग शांततेसाठी आणि मानवी कल्याणासाठी व्हावा अशी भूमिका घेतली. वीज निर्मिती, आरोग्य आणि अन्न समृद्धी या क्षेत्रात अणुशक्तीचा विधायक वापर करण्याचा पाया त्यांनी रचला. एकोणीसशे नऊ साली मुंबईत जन्मलेले डॉक्टर भाभा उपजतच बुद्धिमान होते. लहान वयातच त्यांनी आईन्स्टाईनचा सापेक्षतावादाचा सिद्धांत अभ्यासलेला. एल्फिन्स्टन कॉलेज आणि रॉयल इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स येथे शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठातून पीएच डी संपादन केली. केवळ पंचवीसाव्या वर्षी त्यांनी अंतरिक्ष किरणांवरील संशोधन सुरू केलं आणि छत्तीसाव्या वर्षी ॲडम्स पारितोषिक मिळवलं. कॉस्मिक रेज म्हणजे अंतरिक्ष किरणांचा अभ्यास करताना त्यांनी हायटलर यांच्यासह संशोधन करून एक सिद्धांत मांडला. अंतरिक्ष किरण कोणत्याही वस्तूमधून जाताना इलेक्ट्रॉनचा वर्षाव निर्माण करतात, हा तो सिद्धांत होता. याच काळात त्यांना जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ रुदरफोर्ड आणि निल्स बोर यांचं मार्गदर्शन देखील लाभलं. मेसॉन कणांवर केलेल्या त्यांच्या संशोधनामुळे त्यांना जागतिक कीर्ती मिळाली आणि वयाच्या केवळ एकतीसाव्या वर्षी इंग्लंडच्या रॉयल सोसायटीने त्यांना फेलोशिप देखील बहाल केली. यानंतर त्यांनी भारतात परत येऊन बेंगलोरच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये डॉक्टर सी व्ही रामन यांच्या मार्गदर्शनाखाली काम सुरू केलं आणि तिथेच अंतरिक्ष किरण अभ्यास केंद्र स्थापन केलं. हेच पुढं भारतातील अणुसंशोधनाचा पाया ठरलं. डॉक्टर भाभांना भारतातच अणुविज्ञान संशोधनासाठी मोठी संस्था असावी अशी कल्पना होती. टाटा उद्योग समूहाच्या मदतीनं एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये त्यांनी मुंबईत Tata Institute of Fundamental Research अर्थात टी I F R ची स्थापना केली. स्वातंत्र्यानंतर पंडित नेहरूंशी त्यांचे घट्ट संबंध निर्माण झाले. एकोणीसशे चोपन्न मध्ये नेहरूंनी अणुशक्ती मंडळाची स्थापना केली आणि त्यांचे पहिले अध्यक्ष म्हणून डॉक्टर भाभांची नियुक्ती झाली. याच काळात त्यांनी भारतात अणुशक्तीचा शांततामय वापराचा पाया रचला. एकोणीसशे एक्कावन्न मध्ये इंडियन सायन्स काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून त्यांचा गौरव झाला. तेव्हाच त्यांनी अणुशक्तीमुळे भारत स्वतःच्या विद्युत शक्तीत स्वावलंबी बनेल असं जाहीर केलेलं. एकोणीसशे चोपन्न मध्ये तुर्भे येथे अणुशक्ती संशोधन केंद्र स्थापन झालं. एकोणीसशे पंचावन्न मध्ये जिनिव्हा येथील जागतिक परिषदेत शांततेसाठी अणुशक्ती या विषयावर अध्यक्ष म्हणून त्यांचा गौरव झाला. त्यानंतर त्यांनी भारतातील पहिली अणुभट्टी अप्सरा चार ऑगस्ट एकोणीसशे छप्पन्न रोजी सुरू केली. ही संपूर्णपणे भारतीय तंत्रज्ञांनी बांधलेली होती. त्यानंतर एकोणीसशे साठ मध्ये सायरस आणि एकोणीसशे एकसष्ट मध्ये झर्लिना या दोन भट्ट्या सुरू झाल्या. यातून तयार होणाऱ्या आयसोटोप्समुळे वैद्यक, कृषी आणि उद्योग क्षेत्रात प्रगतीचा नवा अध्याय सुरू झाला. एकोणीसशे चौसष्ट मध्ये त्यांनी प्लुटोनियम निर्मिती प्लांट स्थापन केला. असा प्लांट असणारे त्यावेळी जगात फक्त चार देश होते. या कार्यामुळे भारत अणुशक्तीच्या क्षेत्रात स्वावलंबी झाला. डॉक्टर भाभा भारत सरकारचे वैज्ञानिक सल्लागार होते आणि त्या जबाबदारीसाठी त्यांनी मानधन म्हणून फक्त एक रुपया घेतलेला.
त्यांना पद्मभूषण, मेघनाथ सहा सुवर्णपदक आणि National Academy of Science America यांचे सभासदत्व मिळालं. ते उत्तम चित्रकार होते, संगीत आणि वास्तुकलेचे जाणकारही होते. चोवीस जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी स्वित्झर्लंडमधील एका पर्वतावर झालेल्या विमान अपघातात त्यांचा दुर्दैवी अंत झाला. त्यांच्या निधनाने भारताने एक दूरदर्शी वैज्ञानिक गमावला. बारा जानेवारी एकोणीसशे सदुसष्ट रोजी त्यांच्या स्मरणार्थ तुर्भे येथील अणुसंशोधन केंद्राला डॉक्टर भाभा अणुसंशोधन केंद्र म्हणजेच भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर हे नाव देण्यात आलं. भारतातील अणुयुगाचे शिल्पकार डॉक्टर होमी भाभा यांची आज पुण्यतिथी.